हाय हॅलो नमस्कार, स्वागत करते मी माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये. कशा आहात तुम्ही सर्व नक्की सांगा कमेंटमध्ये. चला मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. आणि आज सोमवार आहे, आज अर्णव स्कूलला गेला सकाळ सकाळी आणि आता मी फौजींसाठी नाश्ता बनवत आहे. आणि मी आज नाश्त्याला आप्पे बनवले आहेत. तर मी तुम्हाला दाखवलं होतं की काल मी बारीक वगैरे केलं होतं मिक्सरला आणि छान फुगलं होतं, कारण त्याच्यात मी थोडेसे पोहे वगैरे टाकले होते, त्यामुळे पीठ आपलं छान फुगलं होतं. चला मग आता फौजींसाठी नाश्ता वगैरे देते आणि आता माझ्यासाठी आणि कुणालसाठी मला बनवायचं आहे. चला मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया आणि आजचं माझं रुटीन काय काय आहे दाखवते तुम्हाला. आणि आता एकदम मस्त गरमागरम फौजींसाठी नाश्ता मी दिलाय, बनवलाय, चला देऊया. आणि आता फौजींनी पूजा वगैरे करायला लागल्यात, तोपर्यंत मी त्यांना प्लेट वगैरे भरून ठेवलं. ती पूजा झाल्यानंतर नाश्ता करतील, तोपर्यंत मी माझ्यासाठी आणि कुणालसाठी बनवतो. चला मग नाश्ता देऊन आलो, थोडं टेस्ट पण करून आली, छान बनले होते आप्पे. कारण मला वाटत होतं मीठ वगैरे कमी आहे का, पण नाही, छान होते. आता हे माझ्यासाठी कुणालसाठी बनवायला ठेवल्यात, त्यात मी कांदा वगैरे टाकलाय. कुणाल खाणार खातोय की नाही काय माहिती, बघूया, नाही तर त्याला मग मी नॉर्मल आप्पे वगैरे बनवीन. हा एक मिनिट. आणि आज सकाळची ना कामं आवरल्यात, फरशी वगैरे पुसून घेतली, झाडू मारला, माझी आंघोळ झाली. कारण अर्णव गेल्यानंतर फौजी पण पेटीला गेले होते आणि कुणाल झोपला होता, त्यामुळे माझ्याकडे भरपूर टाइम होता. सकाळची छान अशी कामं आवरलेत, आता कपडे आणि भांडी राहिले आहेत. थोड्या वेळानं अर्णव कुणालला वगैरे आंघोळ घातल्यानंतर कपडे पण धुईन. ऊन तर छान पडले, आता रोज ऊन छान पडतंय, त्यामुळे छान फ्रेश फील वाटतं आणि काम करायला पण काही वाटत नाही. मग ऊन पडलं ना मग एवढी थंडी वाजत नाही, कामं पण पटपट होतात. चला मग आता हे शिजले का बघते मी आणि मला आणि कुणालसाठी घेतो. अजून कुणाल झोपलाय तोपर्यंत त्याला बनवून ठेवीन, बघीन उठल्यानंतर खातोय की काय.
आणि माझा नाश्ता वगैरे झाला तर आता मी चहा वगैरे घेते. आणि आज ऊन पण छान आहे, तर म्हटलं चला थोडीफार कपडे धुवावी. अर्णवला अजून आंघोळ नाही घातली, कारण तो लवकर गेला सकाळ सकाळी, तर म्हटलं आल्यानंतर कर. कुणालला पण घालीन आता आंघोळ. थोडा वेळ तो खेळून वगैरे आला ना त्याच्यानंतर त्याला आंघोळ घालीन. आणि तेवढी कपडे धुवून घेते. चला थोडासा चहा घेते. चहा घेतला ना थोडं छान फील होईल आणि मग लागेन कामाला. चला मग चला मग या तुम्ही पण चहा घ्यायला. आता ना इथं कुणाल झोपेतून उठलाय, पण त्याला ना तोंडात सगळे असं फोड आल्यात, माहीत नाही कशामुळं. पाणी कमी पित असेल त्याच्यामुळं आला असेल. तर आता खाईना पण झालाय. तर चला बघूया थोड्या वेळाने मी त्याला हॉस्पिटलला घेऊन जाईन. फौजी तर ड्युटीला गेले आहेत, तर बघूया आता जाऊन येईन. थोडं जवळच आहे हॉस्पिटल, जास्त पण लांब नाही. जाऊन दाखवून आलंच पाहिजे त्याला, कारण खाता पण येत नाही आणि पोट असा थोडा सुजल्यासारखा पण झालाय. किती शांत झाला माझं बाबू. चला आता त्याला मी पटपट चारवते आणि मग आवरून जाते. आता आम्ही कुणालला घेऊन हॉस्पिटलला आलो आहे आणि अजून डॉक्टर वगैरे काय आले नाही, तर आम्ही थोडा वेळ वेट करतोय. पर्ची वगैरे बनवून ठेवली आणि पहिला नंबर आमचाच आहे.
आता गेले पण.
तर येतील डॉक्टर थोड्या वेळात, त्याला दाखवीन मी. कारण मी त्याला नाश्ता वगैरे देत होती ना तेव्हाच त्याला एवढं दुखत होतं, तर म्हटलं चला लगेच हॉस्पिटलला गेलं पाहिजे. आणि घरातली कामं काय होत राहतील, म्हटलं नंतर करेन मी काम. आधी त्याला जाऊन मी आणते दवा दवाखान्यात. आणि इथं बघा त्याचं खेळायचं चाललंय.
मोठे.
इथं बघा कुणालचं छान चाललंय खेळायचं. आणि आता मी म्हटलं दुखत नाही काय रे, तर म्हणतो आता नाही दुखत मम्मा, मला जेवण करताना नाश्ता करताना पाणी पिताना दुखतंय. तर म्हटलं चला ठीक आहे, आता आलोय दवाखान्यात तर दाखवूनच जाऊया. कारण मग ते जेवण वगैरे करताना रडतोय, ते वाईट वाटतं मग. आणि मुलं कसं जेवले तर बरं वाटतं, नाही तर मग उगाचच आपल्याला पण त्रास होत राहतो. तर चाललंय बघा छान खेळायचं. नको पायावर पडाल. आणि ना आम्हाला येऊन एक दीड तास झाला, अजून काय डॉक्टर आले नाहीत. माहीत नाही काहीतरी ऑपरेशन वगैरे चालू असतील, त्यामुळे डॉक्टर आले नाहीत. तर आता बोर झालं आहे, बघूया थोडा वेळ अजून वाट बघेन, त्याच्यानंतर जाईन आम्ही घरी. आता आलोच तर दाखवून जाऊया.
कुणालला मी दाखवलं आणि त्याला काही हे औषध दिल्यात आणखी हे तोंडाला लावायला वगैरे. आणि झालंय आता आमचं काम. चला आता जाऊया घरी. आणि जास्त वेळ झाला तर आता इथं आम्हाला फौजी आलते न्यायण्यासाठी घरी. चला मग जाऊया आपण. हां हां आणखी आता फौजी आले होते आम्हाला घरी सोडायला. परत फौजी चालले ड्युटीला आणि वेळ झाला खूपच. आम्ही नऊ वाजता गेलो होतो, आता बारा वाजले आणि घरात काम काहीच नाही झालं अजून. कपडे आहेत, भांडी पडल्यात, नाश्त्याची सगळी कामं तशीच आहेत. आणि आलो ना तर पहिलं मी चपातीला कणिक मळते, कारण कणिक नाही भिजत तर चपाती चांगल्या येणारच नाहीत. आता बारा वाजत एकपर्यंत तरी फौजी परत जेवायला येतील. तर चला मी पटपट आता कणिक मळून ठेवते, तो तोपर्यंत भिजेल थोडी. आणि मी सगळं किचन वगैरे पहिलं साफ करून घेईन आणि मग चपात्या बनवीन. चला मग आवरूया. आणि डॉक्टर तेच म्हणले, तो पाणी कमी पितो ना, थंडी असल्यामुळे मुलं कसं पाणी प्यायला नको म्हणतात. तर आता सांगितले त्याला वेळच्या वेळ पाणी पाजा. पाणी पाजल्या पाणी न पाजल्यामुळे त्याला ती तोंड वगैरे आले, तोंडात सगळे असे फोड वगैरे आले. चला आता मी लक्ष देईन त्याला पाणी वगैरे पाहिजे. जेवताना वगैरे तर तो पितो पाणी, पण असं काही नाही, मध्ये आधी पण पाणी पिलं पाहिजे. आणि तो खेळायला वगैरे जातो ना जास्त वेळ बाहेर, आल्यानंतर पाणीच नाही पित. चला आता मी पटपट कणिक मळून घेते. त्याच्यानंतर ना मी काय व्हिडिओज बनवला नाही, घरातलं थोडा आवरायला वेळ गेला आणि कुणालला झोपवला थोडा वेळ. आणि आता तीन वाजले आहेत, आता अर्णव स्कूलमधून येतोय. तर चला म्हटलं उठूया, कारण मला त्याला चपाती वगैरे बनवायची होती आणि भात पण गरम करावा लागतो. थोडंसं मी शिट्टी देते बारक्या पातेल्यात ठेवून, थोडं एक शिट्टी दिली ना मग गरम होतो. तर आता आलाय तो. चला मग आता त्याला पटपट जेवायला देते. आणि भांडी वगैरे अजून पडल्यात, जास्त नाही, थोडीशी आहेत, ती पण मी साफ करून घेईन. आणि कुठं गेलं ना कामच खूपच काम होतं. आज थोडं हॉस्पिटलला गेली तर एवढी सगळी कामं पडली होती. चला मग अर्णव आलाय.
आणि अर्णव बघा तिथून यायला लागलाय. बाळा वेळ का ग झाला आज? चला या लवकर. आणि अर्णव सकाळी आंघोळ नव्हता करून गेला, त्यामुळे त्याला आता आंघोळ पण म्हणजे करायची आहे. तर आता चला मी पाणी वगैरे काढते पटपट आणि आंघोळीला पाणी देते. आंघोळ झाली की मग लगेच इकडं तिथं कुकर पण लावलाय मी भात वगैरे गरम करायला. चला मग चला आंघोळीला. आणि ना आता दुपारचे चार वाजले आहेत आणि बघा मी भांडी वगैरे सगळी क्लीन केली आणि अर्णवचं अजून जेवायचं चाललंय, पण त्याला मी सगळं गरम करून दिलं, भात चपाती. त्याच्यानंतर सगळी भांडी रिकामी झाली आणि म्हटलं आता भांडी घासावं. त्याची एक प्लेट राहिलं, थोड्या वेळानं घासायला येईल, पण बाकी जास्त भांडी होती ना तशी ठेवली नंतर लयच भांडी पडतात. आणि आज मला माझा आवरायला सुद्धा वेळ मिळाला नाही. सकाळी फक्त थोडीशी केस विंचरून मी हॉस्पिटलला गेली होती. त्याच्यानंतर घरात आल्यानंतर एवढी कामं होती, अर्णवला कुणाला आंघोळ, त्यानंतर बाकी सगळी कामं भरपूर अशी कामं होती. चला आता बघूया. आणि अर्णवला आता जेवायला दिले. कपडे काय मी धुतली नाही, कपडे आता उद्या सकाळ सकाळी लवकर उठून धुणार आहे, कारण कपडे धुवून ना वाळत पण नाहीत आणि आज जास्त एवढं कडक ऊनच नव्हतं, तर म्हटलं राहू दे कपडे धुवायची. चला मग अर्णवला मी जेवायला वाढले आणि कुणाला पण झोपवलंय, बघूया उठलाय की काय. झालं का जेवण? आणि इथं बघा अर्णवला जेवायला दिलं या आणि कुणाला मी झोपवला होता, तर तो पण उठलाय, कारण अर्णवनं टी व्ही लावली असेल त्यामुळे तो उठला असेल. आणि अर्णवचं छान आता जेवायचं चाललंय. त्याला थोड्या वेळानं ट्युशनला जायचं आहे साडेचारला, आता चार वाजल्यात. आवर बाळा पटपट, वेळ होतोय परत. आणि अर्णवला कसं असतं, टी व्ही बघत जेवायला दिलं ना खूपच वेळ लावतो. आणि आता टी व्ही बघत चाललंय आरामात जेवायचं. तिथं कुणाल पण उठलाय. चला आता पटपट मी बेड वगैरे लावते. आवर लवकर बाळा. चला मग मी आजचा व्हिडिओ इथंच संपवते. आणि आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा कमेंटमध्ये. आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. चला मग भेटूया अशाच नवीन नवीन ब्लॉगमध्ये. आणि तुम्ही माझा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितला त्याबद्दल धन्यवाद. Okay bye, जय महाराष्ट्र.